नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी आमदार धनंजय मुंडे यांच्यावर घातपाताचा कट रचल्याप्रकरणी गंभीर आरोप करत या प्रकरणात राजकारण केल्याबद्दल थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधला. जरांगेंनी आपल्या जीवाला धोका असल्याचा दावा पुन्हा एकदम ठामपणे केला असून या संपूर्ण प्रकरणावरून सरकारवरून आपला विश्वास उठलाय असंही त्यांनी म्हटलंय. सोमवारी अंतरवाली सराटी येथे प्रसार माध्यमाशी बोलताना जरांगे पाटील यांनी अत्यंत संतप्त प्रतिक्रिया दिल्या. माझ्या हत्येचा कट रचण्यात आला होता, ती हत्या सत्य आहे असं जरांगे पाटील यांनी म्हटलंय. माझा घातपात धनंजय मुंडे यांनी घडवून आणला होता. मी असल्या हिजड्या चाळे करणाऱ्यांना मोजत नाही असे अत्यंत कठोर शब्दात त्यांनी मुंडेंच्यावर हल्ला चढवलाय. त्यांनी तिथे जाऊन अजित पवारांना सांगितलं, मी जो जरांगे पाटलांचा घातपातचा प्रयत्न केलाय त्यांच्या चौकशीपासून मला वाचवा. मी जर चौकशीला गेलो तर माझ्या लोकांना मराठ्यांची लोकं मारतील. तेव्हापासून तो फरार आहे. मला वाचवा म्हणून अजित पवारांच्या पायावर लुंडाकला होता असंही जहिरी टीका जरांगे पाटलांनी केली आहे. जरांगे यांनी या प्रकरणाला संरक्षण दिल्याबद्दल थेट फडणवीस यांनी यांना लक्ष्य केलंय. जरांगे पाटलांनी म्हणालेत की वर्षा बंगल्यावरच्या देवबाप्पाने सांगितले जणू चोवीस तारखेला पूजा कर वैद्यनाथची आणि लाग प्रचारला. फडणवीस साहेब, तुम्ही यात राजकारण करायला नको होतं. धनंजय मुंडेंच्या पापामध्ये तुम्ही का सहभागी झालात? धनंजय मुंडेंनी माझ्या घातपातचा प्रयत्न केला, त्याला चौकशीला बोलवायला पाहिजे होतं, अटक करायला पाहिजे होती, का नाही केली असे सवालही त्यांनी उपस्थित केलाय. आमचा आता सरकारवरचा विश्वास उघड झाला आहे. एवढा नालायक सरकार अजून मी बघितलं नाही. सर जरांगे पाटील यांनी धनंजय मुंडेंना बेट्या तू आता माझ्या नादी लागू नको, एवढं ध्यानात ठेव असा थेट इशाराही दिलाय. अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांनी मुंडांना यातून सोडलं अशी टीकाही त्यांनी केली. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.